एकादशी असो किंवा आठवड्यातला कोणताही उपवास असो किंवा रोज आपल्याला रोज काहीतरी गोड खावंसं वाटतं, पण जर ते गोड आपलं काहीतरी पौष्टिक असेल तर, ज्याच्यामुळे आपल्या आरोग्याला खूप जास्त फायदा होत असेल तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये मी खमंग शेंगदाणा लाडू कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेंगदाण्याचे लाडू तयार करण्यासाठी आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर त्याच्यासाठी मी गॅसवरती एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतला आहे. पॅन छान गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे. तर इथे मी जवळपास अर्धा किलो शेंगदाणे इथे घेतलेले आहेत. आता शेंगदाण्यामध्ये दोन प्रकार येतात, एक असे लालसर येतात शेंगदाणे, ते थोडेसे असे लांब असतात, उभट असतात, आणि एक अशा पद्धतीचे शेंगदाणे येतात. जे लाल शेंगदाणे असतात ना, तर त्याच्यामध्ये तेल थोडं जास्त असतं. जर तुम्हाला ते शेंगदाणे आवडत असतील ना तर ते तुम्ही इथे वापरू शकता, पण इथे मी या शेंगदाण्याचा वापर केला आहे. या शेंगदाण्याला आमच्याकडे घुंगरूचे शेंगदाणे म्हणतात आणि हे शेंगदाणे ना खायला अगदी मस्त असतात, एकदम चविष्ट असतात. तर आता हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे. तुम्ही जितके चांगले शेंगदाणे भाजून घ्याल ना तितका लाडू खमंग होतो. आणि भाजताना केव्हाही असं चमच्याने सारखं आपल्याला हलवत राहायचंय, म्हणजे सगळीकडून एकसारखे शेंगदाणे भाजले जातात, कुठे कमी किंवा कुठे जास्त होत नाही. आणि शेंगदाणे जर चांगले भाजले तरच त्याचे लाडू छान होतात. थोडे जरी शेंगदाणे कच्चे राहिले तर लाडू थोडासा कच्चा लागतो किंवा जास्त जर भाजले गेले तर लाडू कडवट पण होतो. तर केव्हाही असे व्यवस्थित आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तुम्ही मला शेंगदाणे भाजताना बघू शकता की आता त्याच्यावर थोडे असे स्पॉट यायला तयार झालेत, म्हणजे आणखीन आता फक्त आपल्याला 5 मिनिट हे शेंगदाणे चांगले असे भाजून घ्यायचे. जर तुम्ही ह्या अशा छोटे छोटे टिप्स जर फॉलो केल्या ना तर तुमचे सुद्धा लाडू एकदम खमंग होतात. आणि हे जे शेंगदाण्याचे लाडू आहेत ना हे 2 महिने अगदी व्यवस्थित राहतात. तुम्हाला जर कुठे प्रवासात न्यायचे असतील किंवा घरीच खायचे असतील ना तर हे शेंगदाण्याचे लाडू खायला एकदम मस्त लागतात. आता सर्वांनाच माहिती आहे की शेंगदाण्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, व्हिटॅमिन असतं, आयर्न असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अँटीऑक्सिडंट्स पण असतात, जे आपल्या शरीराला खूप जास्त फायदेशीर आहे, ज्याच्यामुळे आपली इम्युनिटी खूप स्ट्रॉंग होते. जर तुम्ही असे शेंगदाणे जर रोज आपल्या जेवणामध्ये घेत असाल ना, खाण्यामध्ये घेत असाल ना, तर तुमच्या शरीराला त्याचा खूप जास्त फायदा होतो. तर आता हे बघा, आपले आता शेंगदाणे छान असे भाजून झालेत. तुम्ही शेंगदाण्याचा कलरच बघू शकता की त्याची जी साल आहे ती थोडी अशी ब्राऊन झाली आहे. तर आता हे मस्त आपले खरपूस असे शेंगदाणे भाजून झालेत. आता शेंगदाणे असेच थोडा वेळ बाजूला ठेवून त्याला थंड करून घ्यायचे आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर त्याच्या आपल्याला साल काढून घ्यायची आहे, कारण की ज्यावेळेस शेंगदाणे थंड होतात ना त्यावेळेस त्याची साल एकदम पटकन निघते. तर आता आपण हे शेंगदाणे थोडे थंड करून घेणार आहोत. तर आता हे शेंगदाणे थंड करण्यासाठी मी एका ताटामध्ये असे पसरून घेतलेत. तर हे बघा, शेंगदाणे मी असे छान थंड करून घेतलेत. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, असं थोडंसं जरी हात लावला ना की लगेच त्याची साल निघते. तर ज्यावेळेस शेंगदाणे पूर्ण थंड होतात ना त्यावेळेसच त्याची साल काढायची आहे. असं हाताने थोडं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाण्याची साल लगेच निघते.
बरेच जण काय करतात की शेंगदाण्याच्या सालीसकट लाडू तयार करतात. जर तुम्हाला तसे लाडू आवडत असतील तर तसे तुम्ही लाडू करू शकता, पण इथे मी थोडी शेंगदाण्याची साल काढून घेतली आहे. तर आता तुम्ही बघू शकता की थोड्या शेंगदाण्याची साल मी अशीच ठेवली आहे, पूर्ण शेंगदाण्याची साल मी काढलेली नाही आहे. मलाही थोडेसे असे साल असलेले शेंगदाणे ना आवडतात, तर मी असेच थोडे शेंगदाणे ठेवले. तर आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक मिक्सर जार घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. तर आता हे जे शेंगदाणे आहेत मी अर्धे अर्धे करून काढणार आहे. तर हे बघा, थोडे मी आधी शेंगदाणे काढलेत आणि आता मी थोडे हे उरलेले जे शेंगदाणे आहेत ते नंतर मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, फिरवल्यानंतर ना एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते या पद्धतीचा कूट आपला तयार झाला आहे आणि तुम्ही कुटाचा कलरच बघू शकता, अगदी अप्रतिम असा कलर आला आहे कुटाला. शेंगदाणे व्यवस्थित जर भाजून घेतले ना तर शेंगदाण्याच्या कुटाला सुद्धा अगदी मस्त कलर येतो. तर आता हे बघा, असं ना आपण हातामध्ये जर कूट घेतला आणि असं थोडं मुठीमध्ये दाबला ना की त्याचा असा लाडू तयार होतो. इथपर्यंत आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेच त्याच्यामध्ये शेंगदाणे उरले नाही पाहिजे, एकदम त्याचा बारीक आपल्याला कूट काढून घ्यायचा आहे. तर आता उरलेल्या शेंगदाण्याचा सुद्धा मी इथे कूट काढून घेतलाय. तर अगदी मस्त आपला हा आता कूट तयार आहे. आता याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर इथे मी असा किसलेला गूळ घेतलेला आहे. हा वजनात बघितला तर अर्धा किलो मी इथे गूळ घेतलेला आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते हाताने. हे बघा, असं हाताने असं बोटाने जरी मी हे केलं ना तर एकदम गूळ असा प्लेन आहे, मस्त असा मी किसून घेतलेला आहे हा गूळ. तुमच्याकडे जर किसलेला गूळ नसेल ना तर तुम्ही विकत जी पावडर येते ना आजकाल गुळाची, ती पण तुम्ही इथे वापरू शकता. आता याच्यामध्ये एक चमचा मी फ्रेश कुटलेली विलायची टाकलेली आहे आणि हे आता आपल्याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच जणांना समप्रमाणात गूळ आवडतो किंवा काही जण गूळ थोडा कमीसुद्धा टाकतात, तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता हा गूळ आपल्याला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे ना गूळ छान असा मिक्स झाला ना तर लाडू खाताना आपल्याला सगळीकडून तो गूळ व्यवस्थित लागतो. तर आता हे बघा, गूळ छान असा मिक्स करून झालाय. आता ह्याचे लाडू आपल्याला वळून घ्यायचे. तुम्ही मला लाडू वळताना बघू शकता की आपण कूट एकदम बारीक काढलाय ना आणि त्याच्यामुळे एकदम लाडू असे मस्त वळले जात आहेत. हे बघा, या पद्धतीने मी असा लाडू तयार करून घेतलाय. मस्त अगदी गोल असा लाडू आपला तयार आहे. तर आता ह्याच पद्धतीने आपल्याला सगळे लाडू तयार करून घ्यायचे. गुळामध्ये तुम्हाला माहितीच आहे की जास्त प्रमाणामध्ये मॅग्नेशियम असतं, आयर्न असतं आणि गूळ जर आपण रोज खाल्ला ना तर आपले जे मसल्स असतात ना ते स्ट्रॉंग होतात. तर शेंगदाणे आणि गूळ जर आपण रोज त्याचा एकत्र लाडू जर खाल्ला ना तर आपल्या शरीरामध्ये जे हिमोग्लोबिन आहे ते वाढतं, ब्लड प्युरिफाय होतं आणि आपली इम्युनिटी स्ट्रॉंग होते. जर तुम्हाला आणखीन काही हेल्थचा प्रॉब्लेम असेल ना तर एका लाडवामध्येच ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर रोज हा एक लाडू तुम्ही खायलाच पाहिजे. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळे लाडू तयार करून घेतलेत आणि एक मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते.
हे बघा, अगदी व्यवस्थित हा लाडू फुटलाय आपला आणि आतून पण एकदम व्यवस्थित आहे, कुठेच भुरभुरीत लाडू नाही झालेला, एकदम घट्ट असा लाडू हा आहे. तर आज मी जी तुम्हाला रेसिपी दाखवली आहे ती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.